आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे सुसज्ज व अद्ययावत सोयीसुविधायुक्त रुग्णवाहिका लोकार्पण संपन्न झाले. माननीय देवेंद्र शेठ व ज्येष्ठ पत्रकार डी के वळसे पाटील व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सदर लोकार्पण सोहळा करण्यात आलाय. चला तर पाहूया मान्यवर यांनी काय मनोगत व्यक्त केले आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर.
पाहिजेच ना. मंचर उपजिल्हा रुग्णालयाने आज विसाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे मंचरमध्ये साधं आरोग्य केंद्रही नव्हतं आणि फार रुग्णांचे हाल होते. घोडेगाव या ठिकाणी जावं लागत होतं. या तालुक्याचे लोकप्रतिनिधी माजी सहकार दिलीप वळसे पाटील यांनी सुरुवातीला जागेचा फार मोठा प्रश्न होता, तर सुरुवातीला आपण डॉक्टर भुजबळांच्या दवाखाना भाड्याने घेतला आणि त्या ठिकाणी सुरू केलं. आणि त्यानंतर ही जी जागा आहे आज पांजरपोळ संस्था, त्यावेळेस कमात कमी दीड ते दोन कोटी रुपये किमतीची जागा एक रुपया नाममात्र किमतीमध्ये देवेंद्र वैशा, नरेंद्र समदडे या कुटुंब म्हणजे जैन समाजाच्या वतीने आपल्याला इथं विनामूल्य मिळाली. त्यामुळं मंचरकरांना आज ह्या आरोग्याच्या चांगल्या सुविधा मिळतात. आणि मला सांगायला आनंद होतो की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक ओपीडी असलेले हे मंचरचे एकमेव उपजिल्हा रुग्णालय आहे. आणि त्यापेक्षा पुढं म्हणजे सिटी स्कॅन देणारं ग्रामीण भागातलं महाराष्ट्रातलं हे एकमेव हॉस्पिटल आहे. या ठिकाणी दहा बेडचं I C U लहान मुलांचं हॉस्पिटलसुद्धा आपल्याकडं आहे आणि डायलिसिस इथं मोफत मिळतं, फिजिओथेरपी आहे. इतक्या पुण्यातल्या ज्या ज्या सुविधा आहे त्या सुविधा आदरणीय साहेबांच्या माध्यमातून देवेंद्रभाई शाह आणि यांच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झाल्या. आता जर तुम्ही पाहिलं तर गायमुख या ठिकाणी जर कधी गेले शनीचं दर्शन घ्यायला तर त्या ठिकाणी शंभर बेडचं अजून एक हॉस्पिटल सुरू होतं आहे. म्हणजे हे एक शंभर बेडचं आणि ते एक, तर त्या ठिकाणी तर आमची मागणी आहे, आम्ही साहेबांच्या मागं लागलेलो आहे देवेंद्रभाईच्या. जर तुम्ही इथं सी टी स्कॅन फ्री दिलं तसं त्या ठिकाणी एम आर आय फ्री मिळावं, कुठल्याही स्कीममध्ये टाका, कुठल्या टाकायचं ते साहेब आणि देवेंद्रभाई या काही पुढाकार घेतील. साधा वर्षभरात त्याचंही आपल्याला उद्घाटन करावं लागेल. आणि ह्या ठिकाणी पूर्णपणे शंभर टक्के साहेबांचा मनोदय आहे की या ठिकाणी महिलांचंच हॉस्पिटल सुरू करायचं आहे, फक्त वाणी महिलांचं. तुम्हाला काय झालं तुम्हाला तिकडे जावं लागेल. तर सांगायचा उद्देश हा आहे की फार चांगलं डेव्हलप आपल्याकडं होत आहे आणि साहेबांची एक इच्छा आहे यापुढं आंबेगाव शिरूर तालुक्यातला एकही रुग्ण पुणे मुंबईला जाता कामा नये, हे त्यांचं स्वप्न आहे. वाय सी एमला जाता कामा नये, ससूनला जाता. आता तुम्हाला वाटतं हे फक्त आंबेगाव पुरतंच आहे का, तर नाही. या ठिकाणी देवेंद्र आपल्या माहिती पारनेर भागातले रुग्ण आहेत. दुसरं म्हणजे अकोला, संगमनेर या भागातले सुद्धा रुग्ण आपल्याकडे आहे. खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर यातले दररोज या ठिकाणी रुग्ण होतात. पाचशे सहाशेची ओपीडी दररोज या ठिकाणी होते. आणि आमचे सगळे डॉक्टर आहेत, जो आवर्जून उल्लेख करावा लागलं डॉक्टर सुशील कांबळे, भवारी सर आणि त्यांची सगळी टीम आता तालुका आरोग्य चपटे आहेत, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण सर्व टीम अहोरात्र ह्या ठिकाणी काम करते आणि या रुग्णालयाचा दर्जा, परिचारकांचंही फार मोठं योगदान आहे. डिलिव्हरीचा वेग पाहिला तोही फार मोठ्या प्रमाणात आहे. एक रुपयासुद्धा शिवाय जेवणाची सोय आहे आपल्याला, डिलिव्हरीच्या रुग्णांसाठी सगळी सुविधा आहे. या ठिकाणी आपण जर कोणी अत्यावस्था असेल तर त्याला ससून किंवा I C एमपर्यंत विनामूल्य नेण्याची व्यवस्था या एकत्र अतिशय पारदर्शक कारभार आहे. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी देवेंद्रभाई शाह यांच्याशी कालपासून आम्ही संपर्कात होतो आणि त्यांना विनंती केली आणि ते अतिशय बिझी शेड्यूलमध्ये या ठिकाणी आले. ते आले, त्याच्याबरोबर सुनीलराव बानखेले असतील, सुहास असेल, सर्वच टीम आपली जी कार्यकर्त्यांची योगदान असतं या ठिकाणी, आमचे बोराडे असतील, प्रत्येकाचं नाव घेण्यापेक्षा प्रत्येकजण इतका महत्त्वाचं आहे. ते सर्वजण आले, त्यांचं सर्वांचं मी रुग्णालय कल्याण समितीचे आमचे जगदीश भिसे यांच्या वतीने, आमचे निळकंठ काळे आहे रुग्ण कल्याण समिती वैद्यकीय अधिकारी, यांच्या सरचे स्वागत करतो आणि देवेंद्रभाईंना विनंती आहे की आपण नारळ श्रीफळा वाहून याचं उद्घ ह्या या रुग्णवाहिकेला झालं, कमीत कमी ही रुग्णवाहिका पळाली पाहिजे, कमीत कमी रुग्णवाहिका पळाली पाहिजे अशा मी सर्वांच्या शुभेच्छा देतो.
शुभेच्छा द्या.
आणि नंतर बाई बाई शुभेच्छा देतील आणि त्यानंतर त्यांच्या हस्तेच याचं
लोकार्पण.
नारळ फोडून उद्घाटन होईल. धन्यवाद.
आज या ठिकाणी मंचर उपजिल्हा रुग्णालयात नव्याने समाविष्ट झालेली या ठिकाणी रुग्णवाहिका आणि त्याच्या समर्पणाच्या लोकसमर्पणाच्या कार्य लोकार्पणाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी समवेत असलेले सर्व डॉक् डॉक्टर्स, सर्व सिनियर डॉक्टर्स, सर्व परिचारिका, त्याचप्रमाणे माझ्याबरोबर उपस्थित असलेले सर्व या ठिकाणी महायुतीचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते, महिला आणि बंधू आणि भगिनी, खरं तर मंचर उपजिल्हा रुग्णालयाचं जेवढं नावलौकिक करण्यात नामदार वळसे पाटील यांची आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची कितीही मानस इच्छा असली तरी त्याचा खरा अर्थाने श्रेय जातं ते इथला असणारा सर्व स्टाफ, इथं असणारे सर्व डॉक्टर्स, सर्व नर्सेस आणि बाकी सगळ्या त्यांचा स संलग्न असलेला स्टाफ, त्यांच्या बरोबर समवेत असलेला आहे. इथं एका रुग्णाला तो कॉन्फिडन्स त्या त्या ठिकाणी देत असतात. त्यामुळंच फक्त आंबेगाव नाही तर आजूबाजूचे चारी पाचही तालुक्यांमधून <coughs> या ठिकाणी पेशंट निश्चित असतो की जोपर्यंत इथले डॉक्टर आपल्याला सांगतायत तोपर्यंत इथली सोय सुविधा चांगल्या पद्धतीने मिळू शकते. आणि या डॉक्टरांचा नेहमी पाठपुरावा शासनामध्ये असतो. शासनाच्या माध्यमातून, नामदार वळसे पाटलांच्या माध्यमातून आम्हा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी ते देत असतात आणि त्यासाठी गोळ्या असतील, औषधं असतील, दुसरी काही इक्विपमेंट असतील, साधनं असतील. या ॲम्ब्युलन्सचं देखील म्हणजे दोन ॲम्ब्युलन्स का असाव्यात? या रुग्णवाहिकेत अनेक सामाजिक ट्रस्टच्या या ठिकाणी रुग्णवाहिका संलग्न असताना देखील शासनाच्या वतीनं रुग्ण रुग्णवाहिका या ठिकाणी किमान डिलिव्हरीचे पेशंट हे घरापर्यंत आम्हाला सोडले गेले पाहिजेत. अडचणीच्या वेळा गोरगरीब पेशंट्सना या ठिकाणी जेव्हा गरज लागेल तेव्हाही ही ॲम्ब्युलन्स ही उपलब्ध असली पाहिजे. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून असेल. पण दर महिन्याला या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयातून काही ना काही नव्याने या ठिकाणी मागणी तेव्हाच होत असती, कारण त्या त्या सुविधा पेशंट्स घेत असतात. माझ्या आधी ज्येष्ठ पत्रकार डी के वळसे यांनी सांगितलं की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ओ पी डी इथे आहे आणि त्या ओ पी डीमध्ये सगळ्याच प्रकारचे या ठिकाणी लोक असतात. तिथे मी आज सहज सहज एकाने सकाळी मला मिठाई खाऊ घातली. म्हटलं काय काय विशेष? तेवढे मला सा साहेब मुलगी झाली, कन्या झाली. अरे वा म्हटलं. आणि चांगला सिनियर लाख दीड लाख रुपये पगार कमवणारा माणूस. म्हटलं कुठल्या दवाखान्यात आहे? आणि नाही साहेब, इकडे आपल्या ग्रामीण ज उपजिल्हा रुग्णालयात आहे. त्यामुळं तो विश्वास नुसत्या गरिबांना नाही, मध्यमवर्गीय लोक असेल, बाकीचे लोक असतील, त्यांनासुद्धा या डॉक्टरांवरचा विश्वास जो आहे आणि तोच खरा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा हे आहे. वैशिष्ट्य म्हणजे हे आहे की सगळ्या याला सगळ्याच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते या ग्रामीण रुग्णालयासाठी झटून असतात, त्यांना साथ समर्थ करण्यासाठी असतात. कुठली एखाद दुसरी गोष्ट एखाद्या शेवट तो रुग्ण आहे, कमी जास्त जरी असेल तरी या सगळ्यांच्या बरोबर उभे राहणारे आमचे कार्यकर्ते, सर्व सामाजिक कार्यकर्ते हे देखील तेवढेच महत्त्वाचे असतात आणि ते या सगळ्या डॉक्टर्सना त्यांच्या ज्या विलपावर वाढवण्यासाठी त्यांच्या मागे उभं राहण्यासाठी, त्यामुळे या वातावरणामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा सुद्धा सहभाग आहे. त्यामुळे या सर्व स्टाफला एक नेहमी उत्साह असतो की आम्ही निर्णय घेत असताना बाकी निश्चित इथं राहण्याची गरज आहे. त्यामुळे या रुग्णवाहिकेच्या निमित्तानं मी यावेळा पुन्हा एकदा सांगेल की या स्टाफनी याही ठिकाणी नव्याने उभं राहणारं आपलं एक्सटेन्शनचं जे हॉस्पिटल आहे तिथे सुद्धा आपण नुसत्या महाराष्ट्रात नाही तर देशात याचं नाव या हॉस्पिटलचं ग्रामीण रुग्णालयात होईल आणि त्यासाठी एक कार्यकर्ते म्हणून आम्ही जे काही तुम्हाला गरज लागेल तिथे त्यासाठी आम्ही तुमच्या समेत उभे असणार आहे. अशीच सेवा या ठिकाणी पुढे चालू राहावी अपेक्षा करून या रुग्णांच्या वतीनं, परिसराच्या वतीनं मी पुन्हा एकदा आपल्या सर्व डॉक्टरांचं, इथल्या सगळ्या ॲडमिनिस्ट्रेशनचं आणि इथल्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, या पुढे.
आज उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे आयोजित रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा माननीय देवेंद्र शेठ शहा आणि बाकीचे वरिष्ठ नागरिक, सहकारी व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. या रुग्णवाहिक वाहिकेच्या माध्यमातून आपण या भागातील रुग्ण सेवेसाठी संदर्भ सेवा देणार आहोत. तर डिलिव्हरीचे पेशंट असो किंवा या भागातील ज्या पेशंट त्या भागामध्ये डिलिव्हरीनंतर सोडण्यासाठी या रुग्णवाहिकेचा आपल्याला निश्चितच लाभ होणार आहे. तरी देवेंद्र शेठ शहा साहेब हे आपल्या याच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स उपलब्ध शासनाच्या माध्यमातून झालेले आहे, पण त्याचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत पार पाडत आहे आणि रुग्णसेवेसाठी हातभार लागत आहे. याबद्दल सर्वांनाच आनंद आणि अभिमानाची गोष्ट आहे. तर यापुढे पण या भागातील लोकांचे आणि दुर्गम भागातील लोकांचे सहाय्य करण्यासाठी हे ॲम्ब्युलन्स निश्चितच उपयोगी पडेल. तसेच माननीय सहकार मंत्री, माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून हे लोकार्पण होत आहे, याचा आनंद होत आहे. तरी तांबडेमळा या ठिकाणी नियोजित जे रुग्णालय आहे त्यामध्ये पण रुग्णसेवा आणि यापुढे अविरत चालू राहील याची आपल्याला शाश्वती देण्यात येते. तसेच या याच्यासाठी जो जे सामाजिक कार्यकर्ते आणि लोकोपयोगी लोकोपयोगी काम करणारे आपले या भागातील कार्यकर्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त रुग्ण डिलिव्हरीचे असो किंवा इतर कोणी कोणतेही रुग्ण असो या भागामध्ये पाठवावेत अशी मी सर्वांना विनंती करतो. तरी आज रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित झालेले सर्व पदाधिकारी तसेच देवेंद्र शेठ शहाबाई आणि उपस्थित सर्व पत्रकार आणि सर्व पदाधिकारी यांचे मी आभार मानतो आणि एवढे दोन शब्द संपतो.
बोलू का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.